नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. औसा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पीक विम्यासह विविध मागण्यांसाठी औसा येथे महाविकास आघाडीचे रास्ता रोको आंदोलन. मराठा मुस्लिम धनगर आरक्षणाला आमचा पाठिंबा, माजी आमदार दिनकर माने यांची घोषणा. आरक्षणाबाबत औशाचे आमदारांचे मौन का, माने यांचा सवाल.
काँग्रेस पक्षाचे आमदार मुस्लिम आरक्षणासंदर्भात बोलत होते, त्यावेळेस हा पोट्ट्या खाली बसून म्हणतोय आणि विधानसभा अध्यक्षांनी तो आव्हाडांना अडवू नको, तुला बोलायचं आहे तर पुन्हा बोल म्हणलं. एवढा मुसलमानाबद्दल द्वेष का?
एक धक्का और दो, एक धक्का और दो. मला माहिती आहे की आपण सगळेजण येणाऱ्या काळामध्ये या महायुतीला औशातून आणि सबंध महाराष्ट्रातून गाडल्याशिवाय राहणार नाही.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. पीक विम्यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी औसा येथे महाविकास आघाडीच्या वतीने लातूर मोड टी पॉइंट येथे सुमारे 1 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार दिनकर माने, काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्री शैल्य उटगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे लातूर कार्याध्यक्ष रशीद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजता औसा येथील हाशमी चौक T point Ausa Latur road येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. खरीप हंगाम 2023-24 पीक विमा सरसकट त्वरित देण्यात यावा, कर्जमाफी करण्यात यावी, आचारसंहितेमध्ये पंतप्रधान आवास घरकुल योजनेतून आचारसंहितेचे उल्लंघन करून वाटप झालेले घरकुल रद्द करण्यात यावे, औसा शहरातील मुख्य चौकातील उड्डाण पूल पिल्लरचा बांधण्यात यावा, औसा शहरातील बेघर घरकुल योजना रद्द झालेले प्रस्ताव फेरप्रस्ताव शासनाला पाठविण्यात यावे, सांगायो इंगायो योजनेतील वंचित व बंद झालेल्या लाभार्थ्यांना त्वरित योजनेचे लाभ देण्यात यावे, PM किसान योजनेतील अनेक पात्र व वंचित लाभार्थ्यांना योजनेचे निधी देण्यात यावे, औसा तालुक्यातील अनेक नागरिकांना घरकुल योजनेपासून वंचित ठेवण्यात आले असल्याने त्यांना त्वरित घरकुलाचा लाभ देण्यात यावा इत्यादी मागण्या करण्यात आल्या आहे. यावेळी आंदोलनात कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मराठा मुस्लिम धनगर आरक्षणाला आमचा पाठिंबा असून आरक्षणाबाबत औशाचे आमदार यांनी मौन बाळगले असल्याचं माजी आमदार दिनकर माने यांची आमदारांवर टीका केली आहे. मुख्तार मनियार यांचा रिपोर्ट.
लातूरच्या जिल्हाधिकारी महोदयांनी 1/9/2023 रोजी म्हणजे 1 सप्टेंबरला हा अहवाल दिला आहे की 21 दिवसाचा खंड हा औसा तालुक्यातल्या आठही महसूल विभागामध्ये झालेला आहे असा अहवाल दिलेला असताना पीक विमा कंपनीनं मात्र यामध्ये आणि आमच्या लोकप्रतिनिधींनी याच्यात न लक्ष घातल्यामुळे केवळ 6 महसूल विभागामध्ये त्या ठिकाणी हा अग्रिम मिळाला, तो पण अर्ध्या शेतकऱ्यांना मिळाला. 1,25,000 शेतकऱ्यांनी हा पीक विमा भरला होता, त्याच्यापैकी 47,000 लोकांना मिळालेला नाही. केवळ 77,000 लोकांना 25% अग्रिम मिळाला आहे. 75% आणखीन उर्वरित तर कुणालाच मिळालं नाही, 100% मिळालं नाही. आमची प्रमुख मागणी हीच आहे की हा पीक विमा आमच्या हक्काचा आहे, आमच्या अधिकाराचा आहे. हा तालुका दुष्काळ म्हणून जाहीर झालेला आहे. पीक आणेवारी 50%च्या आत आहे आणि प्रशासनाच्या वतीनं कृषी विभाग असेल, जिल्हाधिकारी, महसूल विभाग असेल, या सगळ्यांनी अहवाल दिला आहे की हा पीक विमा मिळण्यासाठी हे सगळे लोक पात्र आहेत. असं असताना आमच्यावरती हा अन्याय होतोय, त्याच्या विरोधामध्ये हा आजचा रस्ता रोको त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता महाविकास आघाडीच्या वतीनं. आणि जर अधिवेशन चालू आहे, यावेळी आम्हाला अपेक्षा आहे या अधिवेशनामध्ये ह्या प्रश्नाविषयी चर्चा होईल आणि आमचा हा विषय मार्गी लागेल. आणि जर अधिवेशन संपेपर्यंत हा आमचा विषय मार्गी नाही लागला तर महाविकास आघाडीच्या वतीनं एक मोठा मोर्चा या तालुक्याच्या महसूल कार्यालयावरती त्या ठिकाणी काढण्यात येईल.
सरकार काय करतो आणि काय नाही हे सर्व जनतेला माहित आहे. पण येणाऱ्या काळामध्ये साहेब, माझे शेतकरी बंधूंना मला सांगायचं आहे, शेतकरी बंधू, आपण आता मागून जमणार नाही तर मला आता हिसकावून घ्यायला लागेल आपल्याला.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.